एक सप्टेंबरपासून दुचाकीस्वारांसाठी नवे नियम लागू करण्यात येणार आहेत. नियमभंग करणाऱ्यांवर दंडाची कारवाई कारवाई सुद्धा करण्यात येणार आहे. रस्त्यावरील अपघात कमी करणं आणि वाहतूक व्यवस्थेमध्ये शिस्त आणण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारने वाहतूक नियमांमध्ये मोठे बदल केलेत. आता नियम मोडल्यास आधीपेक्षा दंडाची रक्कम दहा पट जास्त आकारली जाण्याची शक्यता आहे. नवीन वाहतूक नियमांतील महत्त्वाचे बदल काय असू शकतात त्यावर एक नजर टाकूया. दंड रकमेवर मोठी वाढ करण्यात येणार आहे. दंड आता पूर्वीच्या तुलनेमध्ये दहा पट आकारण्यात येऊ शकतो. नियम मोडणाऱ्याला थेट ई चलन पाठवण्यात येणार आहे. लायसन्स रद्द करण्याची तरतूद करण्यात येणार आहे. वारंवार नियम मोडल्यास तीन महिन्यांसाठी निलंबित केलं जाईल. अठरा वर्षांखालील मुलाला पकडल्यास मोठा दंड आकारला जाईल. वाहन चालक किंवा पालकांना पंचवीस हजारांचाही दंड आकारला जाईल. जर चालक अल्पवयीन असेल तर तीन वर्षांपर्यंत शिक्षेची तरतूद करण्यात आली आहे.
Zee चोवीस तास.